अनुस्वाराचा उच्चार हा त्या शब्दातील अनुस्वार ज्या अक्षरावर आलाय त्याच्या पुढच्या अक्षरावर अवलंबून असतो, असा एक आपण पूर्वी व्हिडिओ केला होता. पण बऱ्याच जणांनी त्याला कमेंट केलेत, काहीतरी चुकीचं सांगताय सर, चुकीचं शिकवताय. चुकीचं अजिबात नाहीये. त्यासाठी परत एकदा मी प्रत्येक ओळीतली अक्षर या ठिकाणी लिहिलेली आहेत, ह्या सगळ्यांचे उच्चार तुम्ही करून पहा, व्हिडिओतला अर्थ नीट समजून घ्या. अनुस्वार ज्या अक्षरावर आहे त्याच्यावर उच्चार अवलंबून नाही, अनुस्वाराच्या पुढचं जे अक्षर आहे त्याच्यावर उच्चार अवलंबून आहे. पहिला शब्द लिहिलाय मी जंगल. ग कुठल्या ओळीत आहे पहा, ग पहिल्या ओळीत आहे. पहिल्या ओळीतल्या शेवटच्या अक्षराचा उच्चार अंग होतो किंवा अं असा होतो काहीतरी. बघा तुम्ही ह्यातले सगळे उच्चार जर बघितले तर ह्याचा उच्चार काय होतो हे तुम्हाला कळल. जंगल, संग, संघ, पंख, रंक. दुसऱ्या ओळीत शेवटी हे न आहे, त्र नाही. उच्चार पहा, सन, सन, संच, मंजन, मन, जन. ज ह्या ओळीत आहे ना. आता ह्या तिसऱ्या ओळीतलं शेवटचं अक्षर न आहे, घंटी, कंठ, म्हणून हे उच्चार असे न युक्त झाले. हिथं पण न नळाचा आहे. संत, रवंथ, खंद. द कुठं आले? ह्या ओळीत आले, खंदक. आणि हे गंध. आता ह्या ओळीतले बऱ्याच जणांनी विचारले शब्द. हिथं बघा शेवटी म आहे म्हणून कम, कंप, कंपास, कंप, अंबर, अम, म, म होत आहे, अंबर, शंभर, गंमत. आता हिथून खाली नियम वेगळा आहे. हिथून खालचं जर अक्षर अनुस्वाराच्या पुढं आलं तर त्याचा व युक्त व असा व असा उच्चार होतो. कंस, वंश, संहार, मांस, संसार, सिंह असं आपण म्हणतो, पण ते सिंह नाही, याचा उच्चार आहे सिंह. ह्या दोन शब्दांसाठी परत नियम वेगळा आहे. जर अनुस्वाराच्या पुढे य किंवा ल जर आलं तर उच्चार कसे होतात बघा. लिहिताना आपण संयम असं लिहितो, पण त्याचा उच्चार वाचन बघा असा आहे, संयम असा उच्चार करावा लागतो आपल्याला. संलग्न, संलग्न असा उच्चार, म्हणजे हे जोड अक्षर असल्यासारखा उच्चार याचे करावे लागतात. आला लक्षात? आता अनुस्वाराचा उच्चार हा पुढच्या अक्षरावर अवलंबून असतो, हेच या व्हिडिओतून मला सांगायचं आहे.